नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. आपण आज आलेलो आहोत आपल्या ग्रामदैवत नागेश्वराच्या मंदिरात दर्शनासाठी. तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो, या आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला इथं पाण्याची टाकी भेटते. नंतर इथं एक उमरात झाड आहे, तिथं आपली एक टेकमाळ आहे. नंतर आतमध्ये एक एंट्रीला गेट आहे. तर असं घंटा वाजून आतमध्ये एंट्री करायची. इथं पाठवरून नागेश्वराच्या मंदिराचं दर्शन घ्यायचं आणि नंतर इथं यायचं. होम आहे मित्रांनो हा तिथला. नंतर इथून बघू शकता एक सभा मंडप गव्हर्नमेंट मार्फत आपल्याला मंजूर झालेली, ते बांधलेले. नंतर आपलं प्राचीन महादेवाचं मंदिर तुम्हाला दाखवतो. त्याच्यात बघा किती मोठ्याला शिळा आहे वगैरे व्यवस्थित. हे बघा, हे पूर्ण दगडी बांधकाम आहे, सिमेंटाचं काय तुम्ही बघू शकता. तिथे कलर आणलेला आहे, पण इथं बघू शकता अख्ख्या मोठ्याच्या शिळ्या शिळ्या इथं पूर्ण दगडी बांधकाम आहे. आतमध्ये इथं फरची टाकलेली आहे. नंतर आतमध्ये येऊ शकता. असं कसं कोरे काम आहे पूर्ण दगडात. नंतर आतमध्ये आल्यानंतर हे महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. ह्या कलशामधनं एक एक थेंब कंटिन्यू पिंडीवर पडत असतं ह्या मंदिराचं. आणि लेडीजला आतमध्ये यायला एंट्री नाही आहे, फक्त पुरुषच येतात तिथं ह्या मंदिरात. मग ही मूर्ती जुन्या काळातील कोरलेली, याचा आकार बघा जशी तशीच आहे, एकदम व्यवस्थित. आणि इथं पण बघा, या सगळ्या जुन्या मूर्त्या आहेत. हे आताचं काहीच नाही की आता का आणून बसले असं काहीच नाही, सगळं आपलं जुन्या काळातील. बघू शकता वरती महादेवाची मूर्ती, त्याच्यासमोर एक नागाची, त्याच्यानंतर चित्र बघू शकता, त्याच्यावरती नाग आहे. चला मित्रांनो बघा, नागेश्वराच्या मंदिरावरती टोटल कोरीव काम आहे आणि पूर्ण दगडाचे आहे. ते वरचे नक्षी पण बघू शकता. आणि शिखरापर्यंत काम आहे ना मित्रांनो, अख्खं जुनंच आहे. म्हणजे त्या काळात लोकांनी कोरून दगड काही मूर्ती सुद्धा मध्ये कोरलेली, नागेश्वराचा पणा वगैरे आहे सगळं कोर. हत्ती हत्ती वगैरे पण आहेत तिथं, हत्ती पण येतं, ते पण येतं, एकदम व्यवस्थित कोरीव काम.
आणि मित्रांनो, इकडं आपला जुना नागेश्वर आहे असं म्हणते, म्हणजे ऐकतो घरच्यांकडून की नागेश्वर आपला रुसून तिकडे त्या शिववरती गेला, तर तिकडे एक जुना नागोबा म्हणून तिकडे एक मंदिर आहे, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ आपण एखाद्या दिवशी टाकू आपण. तर बघा, इकडं पूर्ण ब्लॉकचं काम केलेलं आहे मित्रांनो. गाव आमचं देवाच्या बाबतीत एक नंबर आहे. बाप्पा, इथं पण पूर्ण दगडाची मूर्ती आहे. पूर्ण अशी पिंड आहे ना, अशी दगडाची आहे, ती निघालेली आहे खालनं. ते बघा इथे हे ब्लॉक आहे शिल्लक राहिलेले, मागं टाकायचे राहिले. समोर बघा महादेवाची कशी मूर्ती एकदम जुनी मित्रांनो, मला जसं कळतं तेव्हापासून ती मूर्ती, फक्त पेंटिंग वगैरे नवीन आहे, बाकी काही नाही. ते मंदिर पण बघा किती कलरिंग झालेलं, बाकी सगळं जुनं आहे. बघा त्याच्यावर बघा कसं कोरीव काम आहे आपलं, आवाज कसा घुमतोय बघा या मंदिरात. सर्वप्रथम आवाजाचं हे करा, कसे कॉल मारले दगडांचे टाके शिळाचे शिळा आहेत बघा. इथं मित्रांनो आपलं रामायण चालू आहे, त्याच्यामुळं ग्रंथ आहे तिथं. हे मंदिर पण तसंच आहे मित्रांनो, ते कलश वगैरे सगळं तसंच आहे, त्याच हिशोबाने आहे इथं. आपलं दर्शन घ्यायचं, मनातील इच्छा काय आहे ते बोलायची, 100% पूर्ण होणार. पण मनात श्रद्धा पाहिजे, नुसते यायचं पाय पडून जायचं असं नाही पाहिजे. पुन्हा हे महादेवाची म्हणजे पितळाची मूर्ती आहे, बघू शकता. ही महादेवाच्या जटातून गंगा निघालेली, नागेश्वराची डोक्यात पण, केसात पण थोडी आणि गळ्यात पण, कानात एक बाळी. अतिशय उत्तम आहे मित्रांनो, एक वेळेस अवश्य भेट द्या. हे नंदीचे, महादेवाच्या मंदिरापुढं कायम नंदी असतो म्हणजे असतोच. हे नंदीचं हे नवीन स्थापना झालेली, हे आपले जुने नाही म्हणता येणार ह्यांना, पण बा ते तिकडे बसवल्यामुळे हे ह्यांना थोडं साईडला केलेले. पुन्हा सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या नागेश्वराच्या मंदिरात काही शिळा आहेत त्या तुम्ही बघू शकता.
हो का, हे लाडतानी बांध दाखवले आहेत, पण आहे मैत्रीचं प्रतीक काय आहे ते मला माहीत नाही याचा इतिहास, पण आहेत बाण आहेत पुढं काय आहे. तिथे पूजा करताना दाखवली पिंड आहे. आणखी इकडं पण बरे आहेत महादेवाचे पिंड इथं. हो का, इथं लाटतानी हेच म्हणजे सेम आहेत, पण त्या काळातील कला मात्र उत्कृष्ट होते यातून हे समजतं. नंतर तुळशी वृंदावन आहे मित्रांनो. हे मित्रांनो आपलं नागेश्वराचं मंदिर आहे. तिथं फडी तो नागेश्वरा, तिकडे महादेवाचे मंदिर आहे. आनंदी आहे. आणि इकडे बघू शकता, इकडे पण अख्खे ब्लॉक बसवले, ते मध्ये कॉलम वगैरे टाकून हे केले. म्हणजे हा सगळा प्रसार आपल्या देवाचाच, परिसर देवाचाच आहे. म्हणजे हळूहळू हळूहळू जसं म्हणजे हे होईल तसं असं विकास होत चालला. मंदिर मात्र जुनीच आहे, त्याच्यात काही चेंज होऊ शकत नाही, कारण तसं बांधकाम होऊच शकत नाही आताच्या पिढीत. पूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.